जय श्रीराम खूप लोकांना अजून पण वाटतं आहे की हिंदुस्थानी भाऊनी पूर्ण कोल्हापुरात कोल्हापूरच्या लोकांबद्दल बोललं तर असं काहीच नाही ही मागे माझी आई आहे तिची शपथ घेऊन सांगतो आणि महालक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो तुमच्यासाठी नाही बोललो फक्त ह्याच्यामध्ये जे राजकारण करतात आहे त्यांच्या त्यांच्यासाठी बोललो आणि खूप लवकर तुमच्या डोळ्यासमोर ते लोक येणार त्यांचे असली चेहरे तुमच्या डोळ्यासमोर येणार ही मी गॅरंटी देतो परत एकदा सांगतो पूर्ण कोल्हापूर बद्दल काहीच नाही तुम्ही आपल्या तुमच्या सदी तुमच्यासाठी सदैव मी आहे तुमच्यासाठी नाही आहे तुम्ही स्वतःच्या मनाला लावून नका फक्त काही राजकारण करतात आहे त्यांच्यासाठी आहे आत्ता पण सांगतो तुमच्यासाठी नाही समजून घ्या खूप डोळ्यासमोर लवकर येणार आहे